विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. आपण स्टेट बोर्डचे पुस्तकं बघतोय, डिजिटल बोर्डवर बघतोय आणि सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त असे बघतो आहे. आणि आजचं जे टॉपिक, आजचं जे लेक्चर आहे ना, हे जसंच्या तसं आपल्या सगळ्या परीक्षांना या लेक्चर म्हणजे आजच्या या प्रकरणातून प्रश्न आलेले आहेत. तुम्हाला माहिती आहे भारतामध्ये पोर्तुगीज, डच, ब्रिटिश आणि फ्रेंच यांनी वसाहती स्थापन केले. आपण त्याला पी डी ई एफ नावाचं एक शॉर्टकटच तुम्हाला दिलंय, ते आज तुमचं परफेक्ट होणार. या ज्या वसाहती स्थापन झालेल्या आहे, या कोणी कुठे वसाहती स्थापन केल्या, कशा पद्धतीने यांच्यामध्ये म्हणजे स्वतःचा एक यांनी विकास केला आणि भारतामध्ये आपले पाय रोवले, भारतामध्ये आपली राजकीय सत्ता, आर्थिक सत्ता, व्यापारी सत्ता प्रस्थापित केली, हे आपल्याला या आजच्या सेशनमध्ये भेटणार आहे. आणि मला असं वाटतं हे राज्यसेवा असेल, कंबाईन असेल, टीईटी असेल, police भरती, तलाठी, सगळ्या परीक्षांसाठी उपयुक्त आहे. चला सगळ्यांना आधी मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. ओके, सगळ्यांना शब्दाच्या रूपी या ठिकाणी मी तिळगुळ पाठवतो आहे आणि सगळेजण असंच प्रेम या ठिकाणी दाखवत राहणार आहे. Abhyas Katta ॲप आहे, त्या ठिकाणी ऑफर सुद्धा चालू आहे. सगळ्या कोर्सेसवर आपण आज आणि उद्यासाठी ऑफर ठेवलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन नवीन बॅचेसला जॉईन होऊ शकतात. डीएडचे जे विद्यार्थी मित्र आहे शिक्षक भरतीचे, त्यांच्यासाठी नवीन बॅच आपण लॉन्च केलेली आहे. बऱ्याच जणांची मागणी होती, ती तुमची पूर्ण झालेली आहे. पोर्तुगीज बघायचे, ब्रिटिश बघायचे, डच बघायचे, फ्रेंच बघायचे आहे. आधीचं लेक्चर आपण बघितलंय, तुम्ही सर्वांनी बघितलं असेल. Abhyas Katta ॲपवर ते ऍड केलेलं आहे. जबरदस्त तुमचं म्हणजे तुमच्या कमेंट्स आहे, टेस्टिमोनियल्स आहेत की यस, ही जी सिरीज सुरू केली आहे क्रमिकची डिजिटल बोर्डवर, आम्हाला याची गरज होती. सोप्या भाषेमध्ये आम्हाला हे पाहिजे होतं. पोर्तुगीज सगळ्यात आधी युरोपियन आले भारतामध्ये, ते म्हणजे पोर्तुगीज. पोर्तुगीजांबद्दल काय काय माहित पाहिजे? पोर्तुगीजाचा कोण आला आधी आमच्याकडे? पोर्तुगीज दर्यावरती जो होता वास्को the gamma चौदाशे अठ्ठ्याण्णव मध्ये आमच्याकडे आला. तेव्हा त्या ठिकाणचं नाव जे होतं कालिकत नावाच्या बंदरावर तो पोहोचला. कोझिकोडे असंही त्याला आपण म्हणतो. हे आपल्याला माहिती आहे तो कसा आला, त्याचा ते मार्ग वगैरे आपण नकाशांमध्ये ऑलरेडी याच्या आधी सुद्धा बघितले, मी मागील लेक्चरमध्ये सांगितलं तुम्हाला. आता पोर्तुगीज मग भारतात आल्यावर त्यांनी कोणाला हरवलंय? अरब आरमाराचा एकतर ते पराभव करतायत आणि भारताच्या समुद्र किनाऱ्यावर आपलं वर्चस्व तयार करतायत. आधी काय होतं माहिती का, समुद्र, समुद्र किनारे, तिथलची सत्ता फार महत्वाची असायची, कारण तिथून जागतिक व्यापार वगैरे त्या गोष्टी ज्या होत्या त्या सहज सोप्या होत्या. दक्षिण हिंदुस्थानामध्ये आपापसामध्ये राज्यांची भांडणं चाललेली होती, यांनी त्याच्यामध्ये आपला फायदा करून घेतला. दोघांच्या भांडण भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ जो येतो या ठिकाणी यांनी घेतला. किल्ले उभारले. बघा, किल्ल्यांची उभारणी.
तर किल्ल्यांमुळे काय होतंय, बाह्य हल्ल्यांपासून आपल्या वसाहतीचं रक्षण होतंय. समुद्री मार्गे किल्ल्यांना रसद पुरवायची ही त्यांची युद्धनीती होती, म्हणजे त्यांचं ते युद्धातले काही टेक्निक्स होते, त्याच्यातून हे किल्ले उभारणी आले. नंतर मग हे किल्ले उभारणी वगैरे आपण आपल्याकडे बघतोय, आपल्याकडे त्या गोष्टी आधीपासून चाललेल्याच होत्या. त्यांचा आरमार प्रबळ आहे. आता आरमार हा शब्द बऱ्याच जणांना, म्हणजे जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांना कदाचित त्या शब्दांचा व्यवस्थित अर्थ कळणार नाही. आरमार म्हणजे जे काही समुद्र किनारपट्टीवर जे काही त्यांचं सैन्य आहे, आरमारी सैन्य, ते ते सैन्य किनाऱ्यावर आरमारी छापा घालून शत्रूचा मुलूक ते उद्ध्वस्त करायचे. किनारपट्टी भागामधलं वर्चस्व, त्यासाठी हे आरमारी सैन्य. आणि या आरमाराचा सामना करणं भारतीय स्थानिक भारतीयांना शक्य नव्हतं. आपल्या भारतीयांकडे तेवढ्या टेक्निक्स नव्हत्या आरमारांच्या बाबतीत. पुढे मग हिंदी महासागरावर त्यांचं वर्चस्व आहे. भारतीय राज्यांना हिंदी महासागरामध्ये जहाजं पाठवायची असेल तर त्यांची परवानगी लागायची. त्याला कारताज असं म्हटलं जातं. बघा, शब्द भारी आहे, पोर्तुगीज शब्द आहे कारताज घेणे, परवानगी घेणे. तुम्हाला कुठेतरी जायचं बाहेर, भारतीयांना ती परवानगी त्यांची गरजेची होती. तर परवानगी नाही घेतली, तुम्ही गेले, तुमचं जहाज जप्त होणार किंवा ते बुडवलं पाण्यात, तुमची नौका बुडाली म्हणून समजा त्या ठिकाणी. त्या दोन गोष्टी आहेत. आता एवढं सामर्थ्य यांचं एवढं होतं की मुघल, आदिलशाही, कुतुबशाही या सत्तांना सुद्धा ही परवानगी घ्यावी लागायची. म्हणजे भारतातले तुम्ही सत्ताधीश आहे, महामहिम राजा आहे, तुमचं भारतामध्ये दादागिरी आहे, पण तुम्हाला तिकडे जायचंय ना, किनाऱ्यावरून पलीकडे कुठेतरी देशामध्ये जायचंय दुसरीकडे, तुम्हाला इथे कारताज घ्यायचा आहे. सोळाशे आठ मध्ये काय झालंय, भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर, पश्चिम किनारा म्हणतोय मी, जो हा नकाशा बघतोय, पश्चिम किनारा दीव दमन असेल, चौल असेल, गोवा असेल, होनावर, गंगोळी, बसरूर, मंगलोर, कन्नूर, कोंडू कोडुंगल्लूर, कोची आणि कोल्लम हे ठिकाण आहे पश्चिम किनाऱ्यावरचे आहे ते सगळी ठिकाणं. या ठिकाणावर काय होतंय तर यांच्या वसाहती उभारल्या जात आहेत. पूर्व किनाऱ्यावर सुद्धा यांचं नाग पट्टनिम असेल, मलिया पूर असेल, बंगाल असेल, बंगालचं हुगळी इथे वसाहती आहे. आणि याची पूर्वेकडील साम्राज्याची राजधानी आहे ती गोवा. पोर्तुगीज म्हटलं की लक्षात ठेवायचं गोवा, कारण की सगळ्यात भारतामध्ये सगळ्यात आधी येणारे आणि सगळ्यात शेवटी जाणारे कोण आहे? पोर्तुगीजच आहे. गोवा कधी मुक्त झाला हो सांगा बरं मला. चला मला कमेंट बॉक्समध्ये, खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला कमेंट करायचे आहे. केरळमध्ये वास्को द गामाच्या नावाने एक चर्च आहे, काय आहे त्या चर्चबद्दल काही माहिती आहे का बघा. त्यांनी आंतरजाल म्हटलंय, आंतरजाल म्हणजे काय आपल्याला माहिती, इंटरनेटवर शोध घ्या. कारताज म्हणजे काय तुम्हाला कळालं? कारताज या दस्तऐवजामध्ये काय काय असेल, आपण आता सध्या कसं बिलिंग्स वगैरे तुम्ही म्हणतात ना, जहाजाचं नाव असायचं, तांडेलाचं नाव असायचं, कुठून कुठे जाणार, त्यात स्वसंरक्षणार्थ असलेली शस्त्रास्त्र. कारताज म्हणजे ती एक चिठ्ठीची ती परवानगीची, की आम्हाला हे परवाना मिळालाय, चाललो आम्ही, कारताज हमारे साथ है. धोका नाही मग कारताज म्हणलं. आता पोर्तुगीज कुठे कुठे, केप ऑफ गुड होप पासून ते पूर्वेला चीनमधील मकाव पर्यंत पोर्तुगीजांच्या वसाहती.
मग ते भारतीय साम्राज्य त्यांनी येस्तोदा the India या नावाने ते त्याचा उल्लेख करायचे त्यांच्या पोर्तुगीज भाषेमध्ये, एस्तोदा the India. Cape of Good Hope पासून चीन मधल्या मकावपर्यंत, म्हणजे पोर्तुगीजांचं सुरुवातीला फार मोठं या ठिकाणचं प्रस्थान आपण बघतोय. त्यांनी जे नेमलेले राजे त्यांना विजरई कपिला कपिता व जराल, म्हणजे राजप्रतिनिधी किंवा सेनापती असं त्या ठिकाणी म्हटलं जायचं. तीन वर्षासाठी ती नेमणूक असायची, सल्लागार मंडळ असायचं. म्हणजे त्यांची राज्यव्यवस्था कशी होती पोर्तुगीजांची. या लहान लहान गोष्टी आणि या गोष्टी तुम्ही समजून घेतल्या पाहिजे, समजून घेतल्या पाहिजे. फायदा होणार आहे आता तुम्हाला. मंडळामध्ये आर्श बिशपू मुख्य धर्मगुरू असेल, चान्सेलर ज्याला न्यायाधीश आम्ही म्हणतोय, वेदर्द फजेंद मालमत्ता अधिकारी आहे, गोव्याचा कपिताव त्याला कॅप्टन म्हणतोय, हे सगळे आणि काही वंश परंपरागत उमराव आहे हे त्या मंडळात आहे, सल्लागार मंडळामध्ये. आणि विजरई हा त्या मंडळाचा अध्यक्ष आहे. बघा, विजरई हे पद, हे नाव महत्वाचं आहे. तो बॉस आहे त्यांचा, तो म्हणजे पंतप्रधान त्यांचा त्या राज्यापुरता मुख्यमंत्री. आणि हे मंत्रिमंडळामधले वेगवेगळे मग सगळे टॅक्सेशन असेल, न्याय न्यायाधीश असेल, ते सगळे. आता सतराव्या शतकाच्या पूर्वार्धामध्ये दरवर्षी पोर्तुगलमधून पाच जहाजं भारतात यायची. पूर्वार्धाला किती? वर्षाला पाच, फक्त वर्षाला पाच. तोफा असायच्या, तोफा बघा सुरुवातीचं काम, पोर्तुगीज दमन, वसई, गोवा इथे जहाज बांधायचे. त्यांचे वसाहती कुठे बघा, पोर्तुगीजांचे दमन दीव आपल्याला माहिती आहे, गोवा माहिती आहे, जहाज बांधणी करताय, त्यासाठी मग सागाचं लाकूड असेल आणि इतर काही बाबी आपण ज्या बघतोय त्यामध्ये काय आहे, अं सागाचं लाकूड ते आपल्याकडे त्यांना उपलब्ध झालं, टिकाऊ लाकूड उपलब्ध झालं. आणि आरमारातले सैनिक हे पोर्तुगलून यायचं, काय ते सैनिक तिकडचं यायचं. सतराव्या शतकामध्ये हिंदी महासागरात नाविक लढाया झाल्या, डच आणि इंग्रजांनी पोर्तुगीजांचा पराभव केला. म्हणजे पोर्तुगीज भरपूर भारी आहे, पण त्यांना भारी ठरले डच आणि इंग्रज, त्यांनी त्यांचा पराभव केला. या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अपवाद वगळला तर इतर भारतीय सत्तांकडे स्वतःचा आरमार नव्हतं, त्यामुळे पोर्तुगीजांशी सामना करणं त्यांना अवघड होतं. म्हणजे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांची महती इथून तुम्हाला कळते की अख्ख्या भारतामध्ये कोणाकडेच नाहीये, ते छत्रपती शिवरायांकडे येते आरमार. म्हणजे हा इतिहास आपल्याला सांगतोय आणि हा इतिहास आपल्याला माहीत असला पाहिजे. आणि तुम्हाला असा काही इतिहास घडवायचा असेल स्वतःपुरता तरी किमान, चला मला काहीतरी वेगळं करायचंय, तर मकर संक्रांतीची चांगली सुरुवात तुम्हाला करता येणार. म्हणजे ज्यांच्याकडून नवीन वर्षाची एक जानेवारीची राहून गेली आहे सुरुवात, त्यांच्यासाठी abhyas katta ॲप आहे, नवीन बॅचेस आहेत, police भरती असेल, तलाठी, ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविकेची नवीन झडपीची बॅच आपण या ठिकाणी आणलेली आहे, जिल्हा न्यायालयाची लिपिकची बॅच आहे, कृषी सेवक आहे, police भरतीची नवी खाकी बॅच आहे, नवी कोरी खाकी बॅच, तलाठी बेसिक बॅच, दारूबंदी आहे, सुपर बॅच आहे सगळ्या परीक्षांसाठी. आणि आता टीईटीची एक बॅच तुमच्यासाठी आपण म्हणजे लॉन्च केली ती महा टीईटीची बॅच, तुम्ही abhyas katta ॲपवर जाऊन सर्च करू शकतात, त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ती बॅच घेता येणार आहे.
आता पोर्तुगीजांचा व्यापार नेमका कसा चालायचा जरा समजून घेण्याची गरज आहे असं मला वाटतं. आपले समजूनच घ्यायचे ना, आपण कशासाठी बघतोय स्टेट बोर्ड, आपले इतरांपेक्षा पॉवरफुल बनायचं आहे. पोर्तुगीज व्यापार बघा, कालिकतचा जो राजा आहे ना झामोरीन, हा झामोरीनवर प्रश्न आले सरळ सेवेला. कालिकतचा राजा आहे तो झामोरीन, त्याने काय केलं, वास्को the gamma बरोबर पोर्तुगीजाच्या जहाजा राजाला पाठवलेल्या पत्रात लिहिलं की आमच्या राज्यामध्ये दालचिनी, लवंग, सुंठ, मिरी आणि जवाहिर यांची समृद्धी आहे. आपल्याकडून सोनं, चांदी, पोवळी इत्यादी जिन्नस आम्हाला मिळावे अशी आमची इच्छा आहे. म्हणजे आपल्याकडून त्यांना काय भेटणार? मसाल्याचे पदार्थ थोडक्यात. त्यांच्याकडून आपल्याला काय भेटणार? चांदी, सोनं वगैरे ते ते लक्षात घ्या. कालिकत आणि कन्नूर येथून गेलेला माल वास्को द गामाने पोर्तुगालमध्ये विकला. त्या मालातून त्यांनी पोर्तुगाल ते भारत आणि परतीच्या प्रवासाच्या खर्चाच्या साठपट किंमत वसूल केली. म्हणजे आपल्या आजच्या शेअर मार्केटच्या काही पट, साठपट म्हणजे आती झालं ते रिटर्न, डोक्याच्या बाहेर रिटर्न झालंय. मग ते त्याने जर त्याने आपल्या मित्रमंडळांना सांगितलं असेल ना, भाऊ अशी कमाई चालली आपली, असा कार्यक्रम वाजवला इकडे, मग मित्रमंडळ सगळे सुटणार नाही की नाही? काय केलं मग पोर्तुगीज काय करतायत? त्यांचे जे सत्तेखालचे प्रदेश आहे, ख्रिस्ती धर्माखेरीज इतर धर्मांची प्रार्थना स्थळ बांधता बांधणं, दुरुस्त करणं यावर बंदी करतात. म्हणजे हे फक्त आता व्यापारापुरते नाही राहिली, आणि आता थोडंसं धार्मिकमध्ये सुद्धा आपलं काम सुरू केलं की करायचं तर ख्रिश्चन धर्मातच करावं लागेल तुम्हाला, इतर आम्ही बांधू देणार नाही काय. अन्य धर्मियांना त्यांच्या पद्धतीने उत्सव साजरे करायला, समारंभ करायला बंदी घातली. म्हणजे एवढे सोपे नव्हते, फार असं जास्त प्रेम दाखवण्याची गरज नाही यांच्याबद्दल. स्थानिक भाषांची सुद्धा गळचेपी आहे. त्यांचं म्हणणं हे तुमचं नाही चालणार, हे मराठी, आमचं हिंदी ते नाही चालणार. धर्मांतर करणाऱ्यांना नोकऱ्या दिल्या, चला या आमच्या धर्मात बना ख्रिश्चन, देतो नोकऱ्या. गोव्याला मुक्त बंदराचं स्वरूप आहे. आणि मग भारतातला आशियातला व्यापार गोवा हे अत्यंत महत्वाचं केंद्र. मग गोवा अजूनही आपल्याला माहिती आहे. हा तेव्हाचा गोवा व्यापारासाठी होता, आजचा कशासाठी तुम्हाला माहिती आहे. आज तुम्ही एन्जॉय करायला जातात गोव्याला, बरोबर? तुम्ही म्हणजे आपले लोक, स्वप्न असतो प्रत्येकाचं, मी गोव्यात गेलो पाहिजे, एकदा पाहून आलो पाहिजे तिथलचं कल्चर. अजूनही तिथे पोर्तुगीज लोक आहे, काही लोक त्यांची, अरे ते बाया ते ते टोप्या वगैरे विकणाऱ्या लेडीज त्या इंग्लिश बोलतात राव, खतरनाक आहे. म्हणजे त्यांचा आहे आलेला आहे ते ईस्ट इंडिया. आता पुढचं आहे ब्रिटिश, आपला एक नंबरचा कार्यकर्ता, हा सगळ्यांचा आवडता, कारण यांनी आपल्यावर लय प्रेम केलंय असं तुमचं मत आहे का? पण यांना आपल्याला जरा लक्षात ठेवावं लागतं. ईस्ट इंडिया कंपनी आहे, एकतीस डिसेंबर सोळाशे मध्ये स्थापन झाली. इंग्लंडची एलिझाबेथ राणी आहे. कंपनीला पूर्वेकडील देशाशी व्यापार करण्याचा परवानगा देत परवाना देते आहे. कोण? एलिझाबेथ राणी, लक्षात ठेवायची. एलिझाबेथ एक एकादशी नावाचा एक चित्रपट आला, ही एलिझाबेथ इथे, ही एलिझाबेथ आहे. जहाज पूर्वेकडील देशामध्ये पाठवणं असेल, तेथे माल विकून जो पैसा मिळेल त्यातून व पाठवलेल्या रोख रकमेतून प्रामुख्याने मसाल्याचे पदार्थ खरेदी करणं असेल, ते इंग्लंडमध्ये विकणे असेल, नफा मिळवणे असेल, हे सुरुवातीचं स्वरूप आहे. बघ स्वरूप लक्षात घे बरं.
रोख रकमेमधून मसाल्याचे पदार्थ खरेदी, मसाल्याचे पदार्थ हा शब्द इथे जास्त महत्वाचा आहे तुमच्यासाठी. ते काय करणार, इंग्लंडमध्ये न्यायचे, नफा कमवायचा, पुन्हा पैसा आणायचा, इकडून न्यायचं तिकडे, असं खालीवर खालीवर गडगंज संपत्ती मिळवायला सुरुवात होते आहे. जहाजे शिडांवर चालणारी असल्यामुळे त्यांना वर्षाच्या ठराविक काळामध्ये निघावं लागायचं, ठराविक काळामध्ये परतायला लागायचं. कशामुळे? शिडांची जहाज होती सुरुवातीची. ती तुम्ही गेले का ते याच्याकडे? आम्ही गेलो होतो कोकणामध्ये, ते आपल्या याला मुरुड जंजिऱ्याचा जो किल्ला आहे तिकडे गेलो होतो, मुरुडचा जंजिरा, तिथे गेलो. ते शिडावरचे जहाज अजूनही आहे, ते वाऱ्याच्या दिशेने चालतं ते. पण मग हे ते विशिष्ट काळात म्हणल्यावर मग तिथे जिकरीचं व्हायला लागलं ना, कधी खरेदी कधी विक्री, भाव कमी असताना खरेदी केलेला माल ठेवण्यासाठी कायमस्वरूपी जागा मिळवणं आवश्यक झालं. इंग्लंडहून डिसेंबर ते एप्रिलमध्ये ते निघायचे, व्यापार आटपून ते पुढील वर्षी जानेवारीमध्ये परत जायचे. कमाल तेरा आणि किमान नऊ महिन्याचा असा हा क्रम ठरलेला असायचा. काही अडचणी यायला लागली. मग त्याच्यासाठी त्यांनी काय केलं की चला भारतामध्ये आम्ही काही ठिकाणी माल साठवून ठेवू, आम्ही वखारी तयार करू. वखारी म्हणजे काय? मालाची खरेदी विक्री करण्याचं आणि साठवणुकीचं केंद्र म्हणजे वखारी स्थापन करण्याचा निर्णय यांनी घेतला भारतामध्ये. वखारी स्थापन करण्याचं, फॅक्टऱ्या म्हणायला लागलो आम्ही त्याला, फॅक्टरी म्हटलं गेलं, नोकरांना फॅक्टर्स म्हटलं गेलं. सोळाशे तेवीस मध्ये नागरी आणि लष्करी कायद्यानुसार कंपनीतील नोकर वर्गाला शिक्षा करण्याचा अधिकार त्यांना दिला गेला. त्या अधिकाऱ्यांना कंपनीची म्हणजे ती कंपनी आहे, त्यांचे अधिकारी आहे, आपल्यावर राज्य केलं कंपनीने केलं आधी, नंतर मग सांगतो मी पुढे अठराशे अठ्ठावन्नला काय झालं ते. पण आधी कंपनी चालू आहे, कंपन्यांच्या अधिकाऱ्यांना हे सगळे पॉवर्स आहे, शिक्षा करू शकता तुम्ही नोकर वर्गाला कंपनीच्या. मग ती ब्रिटनचे असतील काही नोकर, काही आपल्याकडचे घेतील. कंपनीला पूर्वेकडील देशांमध्ये व्यापार करण्याचा एकाधिकार मिळाला की म्हणजे तुमच्याशिवाय इकडे दुसऱ्या कोणाला वापर करतात, तुम्हालाच करता येईल फक्त ईस्ट इंडिया कंपनीला. आता इंग्लंडचा राजा होता दुसरा चार्ल्स, याने कंपनीला नवी सनद दिली. पूर्वेकडचा देशामध्ये किल्ले बांधायचे असेल, सैन्य बाळगायचं असेल, इतर धर्मियांशी युद्ध करायचं असेल, सगळे अधिकार देऊन टाकले राजा दुसरा चार्ल्स. हे नावं महत्वाचे, हे नावं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न आम्ही केला पाहिजे. आमच्या नोट्समध्ये ही नावं असली पाहिजेत. आता सतराव्या शतकाच्या उत्तरार्धामध्ये काय होतंय? उत्तरार्ध म्हणजे काय? सोळाशे सत्तर पंच्याहत्तरच्या पुढे, बरोबर. कंपनीचा कारभार हा सुरत आणि चेन्नई येथून चालतोय. म्हणजे थोडस इकडचं टोक सुरत आहे, खाली चेन्नई आहे. हा दोन गोष्टी लक्षात घ्या. चेन्नईच्या कार्यकक्षेमध्ये पूर्व किनारा आहे, ओडिशा आहे, बंगाल आहे, पूर्वेकडचा देश आहे. सुरतच्या कार्यकक्षेमध्ये महाराष्ट्रातलं राजापूर आहे, तांबड्या समुद्रातलं मोखा आहे, पर्शियन आखातातलं बसरा आहे.
आणि त्या वखारीमध्ये कोण कोणी बघा, हिशेबनीस असेल, कोठार प्रमुख असेल, खनिजदार असेल, वखारदार असेल, कारकून असेल, त्या ठिकाणी पदं तयार केली त्यांनी. ती वखार त्यांचं ती तेवढं जागा, त्याला बंदी, मग बाहेरून त्याला हे करायचं की नाही करायचं त्या गोष्टी पुढे येतील. त्यांना त्या परवानग्या आपल्या भारतीय राजांकडून घ्याव्या लागल्या की वखारीला कुंपण करायचं की नाही करायचं, त्या गोष्टी ते आमचे भारतीय राजे होते त्यांचंही होतं. मग तिथे पुन्हा धर्मगुरू आले, सर्जन, मदतनीस, स्वयंपाकी, प्रेसिडेंटचा नोकर, तुतारीवाला, सगळं ते संसार सुरू झाला ना त्यांचं, सगळं गावच वसायला लागलं. वखार म्हणजे काय, वखारीच्या आजू वखार म्हणजे आज जे आम्ही म्हणतो की त्याला आम्ही आता एम I D C सुरू करतो, उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी एम I D C सुरू करतो, ते एम I D C सारखंच होतं ना, तिथे गावच वसायला लागलं ना, उद्योगधंदा येतोय, तिथे फॅक्टरी येते म्हणजे काय, वखार, मोठ्या जागा घ्यायची म्हणजे विकत घ्यायची जागा, चला आपल्या इथे वखार स्थापन करायची, हा एरिया चांगला आहे, पाणी आहे, इथे सगळं जहाज उतरवायला व्यवस्थित आहे, जागा विकत घ्यायची ते, मग तिथे मालाचे कोठार, निवासस्थानं, कार्यालय यासाठी ती जागा असायची. वखारीवर इंग्रजांचा झेंडा असायचा, ज्याच्यावर पांढऱ्या पार्श्वभूमीवर तांबडा क्रॉस येतो झेंडा इंग्रजांचा, झेंडा लावायचे ते. जेवणामध्ये पाव, मांस, भात, डाळ, तांदूळाची खिचडी, लोणचे यांचा समावेश आहे. नोकर आहे. कंपनीने सुरत, कारवार, मच्छलीपट्टणम, पोत पेतापोली, चेन्नई, मुंबई येथे बागा उभारल्या होत्या. म्हणजे त्यांनी सगळंच करायला सुरुवात केली ना की तिथे लोक राहत आहेत म्हणजे मग त्यांचं थोडंसं मनोरंजनही झालं पाहिजे, त्यांचा विरंगुळाही झाला पाहिजे, त्या गोष्टी सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी बघायला सुरुवात केली. आता सगळ्यात महत्वाचं या वखारीमध्ये नेमकं कोण असायचं, कुठून यायचे लोक वखारीमधले? इंग्रजांमध्ये शिकाऊ उमेदवार होते, अप्रेंटिस आपण म्हणतो बघा, कारकून होते, फॅक्टर होते, असे उद्योग होते, म्हणजे वेगवेगळे पदं होते. शिकाऊ उमेदवारापासून ते प्रेसिडेंट पर्यंत सगळे वखारीच्या आवारामध्ये राहायचे. चला तिथे जवळपास प्रत्येकाचे आता कसं सध्या आपण छावण्या म्हणतो ना थोडक्यात, छावण्यांमध्ये कसे अधिकारी त्यांची तिथेच क्वार्टर्स वगैरे तसंही होतं. मग तिथे भोजनाची सोय असेल, कंपनीने काही वस्तू मनाई केल्या असायचे, कापड, निळ, मसाल्याचे पदार्थ, लोकर, शिशे, प्रवाळ असते दंत, अन्य वस्तूंचा खाजगी व्यापार करण्यास त्यांना परवानगी होती, ते तुम्हाला माहित असलं पाहिजे. म्हणजे या वस्तूंचा व्यापार नाही करता यायचा, हे फक्त कंपनीच करणार, कापडाचा व्यापार करणार फक्त कंपनी, निळ कंपनी. मग पण हे काय करायचे कार्यकर्ते, हे लय कलाकार होते, हे चोरून लपून हे विकत घ्यायचे आणि तिकडे नेऊन कार्यक्रम करायचे, मग त्याच्यातून नफा मिळायचा. पुढे मग यांच्यावर आरोप झाले की यांनी असं बोगस पैसा कमवला वगैरे. हा ते ते म्हणजे तेव्हापासून लाच चालू आहे, लुचपत चालू आहे, लक्षात ठेवा. कंपनीने काय केलं माहिती का, आता किल्ले बांधण्याचं धोरण ठरवलं, चला आपले आपले किल्ले असले पाहिजे, आम्ही वखारी बांधतोय ना आमचा किल्ला असला. त्यांनी आर्मगाव, चेन्नईच्या उत्तरेला असलेला किल्ला बांधला, चेन्नईला वखार आणि किल्ला बांधला, फोर्ट सेंट जॉर्ज असं नाव दिलं, चेन्नईच्या किल्ल्याचं नाव हे आलंय, हे माहीत असलं पाहिजे, इतिहासामध्ये आहे.
टांकसाळ सुरू केली. मग टांकसाळ म्हणजे काय, तर नाणे पाडायला लागले, सोने, चांदी, मिश्र धातू, तांबे. टांकसाळी, हा टांकसाळ हा शब्द मराठीमध्ये आला, कशासाठी असते, नाणे पाडण्या पाडण्याचा जो काही कारखाना आहे त्याला आम्ही टांकसाळ म्हणतोय, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. सोळाशे एकसष्ट मध्ये काय होतं, इंग्लंडचा राजा आहे दुसरा चार्ल्स. बघा सोळाशे एकसष्ट मध्ये काय करतोय तो. आता राजा इंग्लंडचा आहे, तो पोर्तुगीजची राजकन्या ब्रॅगांचा हिच्याशी त्याचं लग्न ठरतं. बघा काय घडते बघा, ब्रिटनचा राजा त्याचं लग्न पोर्तुगीजच्या राजकन्येशी ठरतं आहे. पोर्तुगीजचा राजा काय म्हणतो माहिती का, मुंबई बेट आमच्याकडे, आम्ही सांभाळून ठेवलंय. आता कसं आपण ते गायरानं सांभाळतात गावाकडे, म्हणजे सरकारचं काही तुमचा हक्कानी मालकीने तुमच्या नावावर काही नाही, सातबारा पण सांभाळून ठेवलं आणि परस्पर लावलं, घे हे माझं सांभाळलेलं आहे तुला देतो. मग तसंच हे हे मुंबई बेट यांचं म्हणणं होतं आमचं आहे ना, हे आंदण घेऊन टाका ब्रिटिशच्या त्या राजाला. चार्ल्सने काय केलं, अब्राहम शिपमन याला पाचशे सैनिक देऊन मुंबईचा गव्हर्नर नेमले. चाल तुला हे पाचशे सैनिक आणि तू इथे मुंबई बेट तुझ्याकडे. सोळाशे पासष्ट मध्ये ते सगळं ताब्यात येते इंग्रजांच्या. इथे काय होतं मग, हे बघा या ठिकाणी कोणकोणते बेटं होते तेव्हा, मुंबई होतं, माहीम होतं, परळ होतं, वडाळा, वरळी, शिव, माझगाव, सात बेटांचा हा समावेश होता. सात बेटं कोणती, आपण police भरतीला, तलाठीला इकडे तिकडे वाचतो, पाठ करतो, इथून आलंय सगळं, ते सगळं जी के इथून आलंय. आता मुंबईला जो खर्च व्हायचा त्या मानाने उत्पन्न कमी होतं, म्हणून मुंबईचं बेट ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने देऊन टाकलं. राजा, बघा दोन गोष्टी आहे इथे, दोन गोष्टी लक्षात ठेवा, राजा वेगळा आहे आणि कंपनी वेगळी बरं का. राजा रा इंग्रजाची सत्ता वेगळी आणि कंपनीची सत्ता वेगळी. आपल्या देशामध्ये आधी घुसले कंपनीवाले, राजाने कंपनीला देऊन टाकलं भाड्याने की चला तुम्ही या. सोळाशे एकोणसत्तर मध्ये सुरतेचा प्रेसिडेंट होता सर जॉर्ज ऑक्सिंडन, यांनी मुंबई बेटाचा गव्हर्नर एक कमांडर इन चीफ चीफ याला नेमल्या गेलं. हे आता मग कंपनी करते. सोळाशे एकोणसत्तर मध्ये टांकसाळ सुरू केली, तिथे नाणी पाडायला सुरुवात केली, व्यापारी कारागिरांना राहायला त्या ठिकाणी बाबा थोडं प्रोत्साहन दिलं गेलं. कंपनीकडे पाच सहा लहान जहाज, तीनशेच्या आसपास सैनिक होते, बंदुका तलवारी होत्या. म्हणजे हे ब्रिटिशांकडे मुंबई आलं कसं हे तुम्हाला आता कळालं की चला त्या पोर्तुगीजाच्या त्या राजाने ते ब्रिटिशाच्या राजाला दिलं होतं, पण राजाने काय केलं, ब्रिटिशाच्या कंपनीवाल्यांना देऊन टाकलं भाडे तत्वावर. आज ती मुंबई काय तुम्हाला माहिती आहे, आज त्याचं भाडे काय येईल तेही तुम्हाला माहिती आहे.
आज म्हणजे तो पोर्तुगीज तर दे तो देशच विकत घेईल ते मुंबई एकटं बेट एवढं झालंय ते डच. सोळाशे दोन मध्ये काय झालंय, अनेक डच कंपन्या एकत्र येत आहेत. युनायटेड ईस्ट इंडिया कंपनी ती ब्रिटिश आहे, डचांची युनायटेड आहे. बघा, डचांची कंपनी युनायटेड. त्या कंपनीला पूर्वेकडील देशाशी व्यापार करण्याचा अधिकार डच सरकार देत आहे. मग त्यामध्ये नोकर ठेवणं असेल, वखारी स्थापना असेल, किल्ले बांधणे असेल, नाणी पाडणे असेल, पौरोहित्य देशाशी युद्ध व तह करणे असेल, असे अधिकार मिळत आहेत. त्यासाठी गव्हर्नर जनरल हा अधिकारी ते नेमतायत. आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्यापासून ते जपानपर्यंत वसाहती आणि वखारी उभारल्या जात आहेत. त्यामध्ये सध्याची मोझांबिक असेल, दक्षिण आफ्रिका असेल, Yemen, Iraq, Iran, Pakistan, Bharat, Bangladesh असे बरेच ठिकाणं त्या ठिकाणी येत आहेत त्यांच्या कंट्रोलमध्ये. आता इथे एक लहानसा मुद्दा तुम्हाला दिला आहे, माहीत आहे का तुम्हाला? हे कसं भारी वाटतं ना, लहान लहान आपण लहान आहोत असं वाटतं मस्त. काय मच्छलीपट्टणम येथे पहिली वसाहत डचांची, लक्षात ठेवा. ब्रिटिशांची पहिली तुम्हाला विचारली, सांगता आली पाहिजे. पोर्तुगीजांची पहिली विचारली, सांगता आली सांगता आली पाहिजे. हे तिसऱ्या शतकापासून इसवी सन पूर्व तेव्हापासून अस्तित्वात आहे. त्याचा उल्लेख पेरिप्लस ऑफ एरिथ्रियन सी मध्ये आहे. त्यामध्ये मच्छलीपट्टणमचं नाव मसालिया असं आहे. थोडासा इतिहास आम्हाला माहीत असला पाहिजे. आणि मित्रांनो, ज्यांना नोट्स पाहिजे आहेत विविध परीक्षांच्या साठी, म्हणजे त्यामध्ये मग इंग्लिशच्या असेल, मराठीच्या असेल, जी केच्या असेल, गणित बुद्धिमत्ता, करंट अफेअर्सच्या नोट्सही आणि टेस्ट सिरीजही दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला भेटेल. हा फोनपे, गुगल पे, पेटीएमचा नंबर आहे, त्यावर भेटेल. आणि तुम्हाला लाईव्ह सेशन, रेकॉर्डेड सेशन, एक से बढिया एक लेक्चर्स, सगळे क्वालिटी लेक्चर्स पाहिजे असतील, abhyas katta ॲप डाउनलोड करा. तुम्हाला ऑफर चालू आहे, मकर संक्रांती ऑफरमध्ये तुम्हाला या ठिकाणी प्रवेश घेता येईल. आता डच काय करतायत, वखारी बांधतायत, त्यांना तटबंद तटबंद्या बांधतायत, तोफा ठेवतायत, नोकर वर्ग आहे त्याच्यामध्ये स्थानिक लोकांना घेतायत ते. बघा इथे आता स्थानिकांचा सहभाग तो तो इथे जरा लक्षात घ्या. डचांच्या वखारी कुठे कुठे थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. आपण पोर्तुगीजांच्या बघितल्या, आपण ब्रिटिशांच्या बघितल्या, डच कुठे कुठे बघा. मच्छलीपट्टणम तुम्हाला सांगितलं मी पहिली आहे, पेतापुली, पुलिकत, तिरुपापुलियर, पूर्तनोहू, कारिकल. हे कारिकलही लक्षात ठेवा, डचांची ही पुढे आपल्याला जास्त येते ही. चिंसुरा, ठट्टा, आग्रा, अहमदाबाद, भडोच, खंबायत, सुरत, नागपट्टणम या ठिकाणी वसाहती. म्हणजे सुरतला आपण बघितलंय, इतरांच्याही वसाहती यांच्या सुद्धा आहे. असं नाही की एका ठिकाणी एकाचीच वसाहत असेल, असंही नाहीये, लक्षात घ्या. विजयनगरच्या शासकीय परवानगीने पुलिकत आणि नागपट्टणम येथे त्यांनी किल्ले सुद्धा बांधले, म्हणजे डचांनी सुद्धा किल्ले बांधले. डचांनी पोर्तुगीजांचा पराभव केला आणि मग ते कोची, कोडुंगलूर, कन्नूर, कोल्लम येथील किल्ले त्यांनी स्वतःच्या ताब्यात घेतले. त्यांच्या त्यांच्यातच भांडणं सुरू होत आहेत.
डचांमध्ये पोर्तुगीजांमध्ये भांडणं आहे आणि मग तिथे डच जिंकत आहे हे माहीत असलं पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, कोचीच्या राजाशी त्यांनी तह केला आणि काळ्या मिरीची निर्यात करण्याचा एक एक अधिकार मिळवला की काळी मिरी विकणार तर आम्ही विकणार, दुसरी कोणाला परवानगी नाही, आमचे आम्ही सांगू ते तो रेट. बघा डचांनी डचांनी हे केलंय. डचांचा आरमार आरमार प्रबळ आहे, वीस जहाजांचा आरमार, तीन चार हजार सैनिक उतरवण्याची त्यांची क्षमता आहे. आणि मुघल, आदिलशाह, कुतुबशाह यांना डचांकडून परवाना घ्यावा लागायचा. म्हणजे आपण जे बघितलं ना पोर्तुगीजांचं ते कारताज, इथे डचांचं सुद्धा वर्चस्व आहे. फ्रेंच सोळाशे चौसष्ट मध्ये अर्थमंत्री कोलबेर याच्या पुढाकाराने फ्रेंच ईस्ट इंडिया कंपनी, बघा सोळाशे चौसष्ट मधली ही घटना आहे आता फ्रान्सांची. सगळ्यात शेवटी म्हणजे या चार सत्तांमधली सगळ्यात शेवटी येणारी फ्रान्स. या सगळ्यात आधी पीडीएफ मधलं पी डी ई एफ ते लक्षात ठेवायचे. कोण परवानगी देते फ्रान्सच्या राजाला? फ्रान्सचा राजा जो आहे चौदावा लुई याने परवानगी दिली या कंपनीला. त्यांच्या कर माफी असेल, सैन्य, आरमार सगळं ती सगळं पौर्वात्य राजांशी तुम्ही तह करू शकता, युद्ध करण्यासाठी तुम्हाला अधिकार दिला आहे. सोळाशे सहासष्ट मध्ये औरंगजेबाच्या दरबारामध्ये शिष्टमंडळ पाठवत आहेत, सुरतला वखार टाकण्याची परवानगी मिळवत आहेत. सोळाशे अडुसष्ट मध्ये पहिली वखार सुरत येते बघा फ्रेंचांची पहिली वखार सुरतलाच आहे. नंतर पॉंडिचेरी, चंद्रनगर, माहे, कारिकल. आणि हे आपलं माहीत असलं पाहिजे की पॉंडिचेरीला फ्रेंच होते, चंद्रनगरला, माहेला, कारिकलला, राजापूर, बालासोर, कासिम बाजार, मच्छलीपट्टणम इथे सुद्धा त्यांच्या वसाहती आहे. संघर्ष होता त्यांचा कुतुबशाहीशी, डचांशी त्यांना संघर्ष. आणि सगळ्यात महत्वाचं पॉंडिचेरी हे फ्रेंचांचं मुख्य ठाणं आहे. पॉंडिचेरी लक्षातच ठेवायचं तुम्हाला, फ्रेंच म्हटलं की पॉंडिचेरी. आज ती केंद्रशासित प्रदेश आहे, खूप जास्त दिवस यांची सत्ता इथे होती. या पॉंडिचेरीवर आधी कर्नाटकच्या नवाबाची सत्ता होती, ते पद मिळवण्यासाठी त्यांच्यामध्ये सत्ता संघर्ष सुरू झाला. फ्रेंच आणि ब्रिटिशांनी हस्तक्षेप केला. सतराशे चौवेचाळीस ते त्रेसष्ट मध्ये फ्रेंच इंग्रज यांच्यामध्ये तीन युद्ध होत आहेत. कर्नाटक युद्ध, कर्नाटक युद्ध आपल्याला माहिती आहे, तिकडे युद्ध चालायचे युरोपात आणि इकडेही चालायचे ते. तिसऱ्या युद्धामध्ये फ्रेंचांचा पराभव आहे ब्रिटिशांनी केला आहे आणि फ्रेंचचं नामोहरण झालं, ब्रिटिशांना स्पर्धकच उरला नाही, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. अशा पद्धतीने या सगळ्या बाबी आहे. पुढच्या लेक्चरमध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी यांचा सगळ्यांचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न कसा केला ते आपलं बघायचं, यांच्यासोबत कशी टक्कर दिली ते आपल्याला बघायचं. एक प्रश्न आहे, वास्को the gamma हा कोणत्या देशाचा दर्यावर्दी? मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सोपं आहे. कधी आला? इंग्लंडच्या टिंबटिंबने कंपनीला पूर्वेकडील देशांशी व्यापार करण्याचा परवानगी दिला परवाना दिला. कोण? इंग्लंडची ती राणी आहे की राजा आहे, कोण आहे मला सांगायचं आहे. आरसी बिशू, शान्सेलर, वेदवर्ध फन फजेंद, कपिताव, कोणाचं काय नाव होतं? वखारीमधले हे अधिकारी. चला कमेंट बॉक्समध्ये सांगा, तुमच्यासाठी संधी आहे. बेसिक पासून सगळं बघतोय, बघत राहणार आहे.
मुंबईमधले जे बेटं आहेत, सात बेटं, तीन दिले, वडाळा दिले, मुंबईला माझगाव दिले, आणखी चार तुम्हाला आठवत आहेत का? कोणतं आठवतंय एखादं तरी? चला कमेंट बॉक्समध्ये सांगा. थोडंसं ऍक्टिव्ह तुम्हाला बनावं लागणार आहे. या अशा वाखारी त्या ठिकाणी असायच्या, असं बांधकाम केलेले असायचे. बघा हे जबरदस्त बांधकाम आहे, इथे मोकळं पटांगण आहे, इथून घुसण्यासाठी जागा आहे, डबल मजली आहे, वरती म्हणजे सगळं असं चिरेबंदी वाडा ज्याला म्हणतोय आपण, तशा या वखारी असायच्या. मित्रांनो, abhyas katta ॲप आहे, राज्यसेवाची तयारी तुम्ही करत असाल तर तुमच्यासाठी फाउंडेशन कोर्स आहे, कंबाईनसाठी ग्रुप बी आणि ग्रुप सी चा कोर्स या ठिकाणी आहे. अभ्यास कट्ट्यावर जा. मकर संक्रांती आहे, सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.